नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शनिवार. या अगोदर जे तुम्ही व्हिडिओ बघितले, आमचे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ, भारतामधले व्हिडिओ, आणि आज आहे गणेश चतुर्थी. आज आम्ही छान गणपती बसवणार आहोत आणि हे आमचं दुसरं वर्ष आहे लक्झमबर्गमधील. परिबेलासाठी आम्ही विचार केला होता गणपती बाप्पा बसवावेत, कारण की त्यांनासुद्धा आपली संस्कृती समजणार आणि लहान मुलांना स्पेशली कशी वेगळी अटॅचमेंट असते गणपती बाप्पासोबतच, म्हणूनच आम्ही विचार केला. आणि सासरे अगोदर गणपती बाप्पा बसवायचे, पण नंतर बंद केलं. त्याच्यानंतर आम्ही विचार केला का इथे गणपती बसवूया. हे ऑलरेडी मी तुम्हाला ना मागच्या वर्षी सांगितलेलं आहे. खूप सारी तयारी करायची आहे, पण आमच्याकडे वेळच नाही आहे. आज आहे ना डेकोरेशन पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाची सगळी तयारीसुद्धा करायची आणि आज गणपतीसुद्धा बसवायचे. नाही तर नॉर्मली आपण दोन दिवस अगोदर डेकोरेशन करतो, गणपतीची तयारी करतो, पण तेवढा वेळ आमच्याकडे नाही आहे. तर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार. सिम्पल सोबर गणपती बाप्पा बसवणार आहोत आणि सिम्पल सोबरच आम्ही डेकोरेशन करणार आहोत. आणि छान छान गोष्टी मी नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि यावेळेचा गणपती बाप्पा कसा सजवते मी, मूर्ती तर तुम्हाला माहिती आहे, भारतामधून आम्ही घेऊन आलो होतो, तीच मूर्ती आम्ही बसवणार आहोत. पण यावेळेस सिम्पल डेकोरेशन किंवा पूजेची मांडणी वगैरे हे सगळं तुम्हाला मी आज दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्यासोबतच मी आज छानशी अशी साडीसुद्धा नेसणार आहे, आपला मराठमोळा लुकसुद्धा करणार आहे आणि परिबेलाला पण छान आवरेन मी. चला मग आता आम्हाला काय करायचं आहे, बाहेर जो टेबल आहे ना तो घरात आणायचा आहे. तो आणल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. हा जो टेबल आहे हा आम्ही आता घरात घेऊन जाणार आहोत आणि या टेबलवरच आपल्याला गणपती बाप्पा बसवायचे आहेत. ठीक आहे, चला आपण आम्ही दोघं आता आतमध्ये घेतो टेबल आणि नंतर दाखवते तुम्हाला. इथे मी काय करते, डेकोरेशन करण्याच्या अगोदर थोडीफार जेवणाची तयारी करून घेते. म्हणजे गणपती बाप्पाला आणू, बसू आणि नंतर मग नैवेद्य दाखवू, त्याच्यानंतर मग आरती करू. आमच्या घरात अगोदर नैवेद्य दाखवतात आणि मग नंतर आरती करतात. तर इथे मी उकडीचे मोदक बनवणार आहे, त्याचं मी सारण बनवते. आणि हे ग्रेटेड कोकोनट ऑलरेडी माझ्याकडे होतं आणि घरात काय खूप जास्त अशा वस्तू नाही आहे, भाजीपाला वगैरे नाही आहे, म्हणून मनोजने काय केलं, पेट्रोल पंप आहे ना तिथून मनोजने एक फ्लावर घेऊन आले आणि त्या फ्लावरची भाजी करणार आहे मी. आणि बाकीचं जे कडधान्य ते तर घरात होतं.
मम्मा, मला फ्लावरची भाजी आवडती.
हम्म, तुला आवडते? ठीक आहे, आपण बनवू. ओके,
बेला काय आज?
चला आज काय
दीदी पप्पा.
गणपती बाप्पा येणार आहे ना आज आपल्याकडे.
मागच्या वेळी तू कोणतं गाणं म्हटलं होतं?
माझे पप्पानी गणपती आणला.
हम्म, ह्यावेळी परत बोलायचं, ओके? ग जे जे बाप्पा आले का गणपती बाप्पा घरी, मग त्यावेळी परत म्हणायचं गाणं, ओके? दीदी आणि तू.
टेबल आणलेला आहे आम्ही आणि इथं डेकोरेशन करण्याचं काम चालू आहे.
डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, सिम्पल सोबर आहे. आमच्याकडे अजून वेळ असला असताना तर अजून छान केलं असतं आम्ही डेकोरेशन, पण मला असं वाटतं का आता छान दिसतं असं. आणि गणपती बाप्पाची ना मध्ये अशी मूर्ती असणार असं. आणि हे जे आणले होते ना ते हे असे साईडला लावून दिले. आणि ही झेंडूची माळ आहे ना पुढे असं गणपती बाप्पाच्या असं समोर गोल. कसं वाटलं हे डेकोरेशन सिम्पल नक्की सांगा. चला आता मला पण तयारी करायची आहे. स्वयंपाकाची तर अर्धी तयारी करून ठेवलेली आहे मी. आणि बे सॉरी बेला तर जागी आहे, बेला तर खेळते, परी झोपलेली आहे, तिला खूप थकवा आलेला आहे. आता तिला पण उठवते, तिची पण तयारी करते. चला आता रांगोळी काढायला सुरुवात करते. ही साच्यांचीच रांगोळी काढते मी. अगोदर व्हाईट, मग त्याच्यावर कलर. अशी रांगोळी काढलेली आहे आणि थोडीशी आतमध्येच काढली, कारण की पाय वगैरे पडायला नको, नाही तर पुसून जाईल रांगोळी ती. ते पटकन जाऊन पूजेची पानं घेऊन आलो, इंडियन स्टोअरमध्ये मिळाले. पाच आहे ना, पाच. ते हळदी कुंकू आणि कॉईन टाकलेला आहे. स्वस्तिक पुढे दिसलं पाहिजे. आणि हे बघा, ह्या ज्या वस्तू आहे, दिवा, परत हे छोटासा ग्लास, तांब्या, ते ताट क्लीन केलं एकदम. आणि हे सगळं मी आता काढून ठेव. पाच फळं, हळदी कुंकू, कापूर. आपल्यासारखे इथे नारळ मिळत नाही असे शेंडीचे, तर इथे असे सोललेलेच नारळ मिळतात, म्हणून मग असंच यूज करावे लागतात. कलश उजव्या साईडला ठेवलेला आहे. आता जिथे गणपती बाप्पा बसणार आहे ना त्यांच्या पाठच्या खाली ते स्वस्तिक काढते मी. गहू नाही आहे माझ्याकडे, कोणी गहू किंवा तांदूळ यूज करतं, तांदूळ आहे म्हणून करते. गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी झालेली आहे. आता मी तयारी करायला जाते माझी स्वतःची. परिबेलाचं आवरून झालेलं आहे आणि म्हटलं चला पटकन आवरते आणि सगळं तसं मी तुम्हाला दाखवेन. स्वयंपाक पण करायचा आहे, नैवेद्य बनवायचा आहे. चला, तयारी झालेली आहे माझी. आणि ही अशी पिंक कलरची साडी नेसलेली आहे मी आणि याची जी काठ आहे ती ग्रीन कलरची आहे आणि याला सूट होणार असा हा ब्लाऊज आणि सिम्पल सोबर माझा हा मेकअप.
परिबेला पण छान तयार केलेला आहे मी आणि मनोज पण आज खूप छान दिसत आहे, तर त्यांचा पण मी लुक दाखवते. आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, तर मग छान तयारी तर केलीच पाहिजे. बेला खाण्यामध्ये बिझी आहे तोपर्यंत मी तुम्हाला मनोजचा लुक आणि परीचा लुक दाखवते. परीने हा छान असा फ्रॉक घातला आहे, मनोजने छान असा ग्रीन कलरचा कुर्ता घातला आहे. हँडसम दिसतं एकदम.
Thank you.
हम्म.
तर ह्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे आपले बाप्पा आहेत, आपल्या ती मागच्या वर्षीचीच मूर्ती आहे, पण आपण एक छोटीशी मिरवणूक करू जी मागच्या वर्षी पण आपण केली होती.
हम्म. हम्म. हो.
तर आपण घेऊन येऊ आणि मग गणपती बाप्पाचं आपल्या घरात आगमन होईल.
हम्म.
आणि ही बघा, ही बेला ही पण रेडी झालेली आहे,
हम्म. तिची पण छान हेअरस्टाईल केली होती मी, पुन्हा विस्कटवली तिने.
ही पण रेडी झालेली आहे.
हां.
आणि आम्ही तिघं घेऊन येऊ गणपती आणि मग तुम्हाला आमची
हो. आरती करते मी.
आरती करेल, गणपती बाप्पांची आरती करेल, आमची नाही गणपती बाप्पांची आरती करेल.
हो. हां. हम्म.
आणि मग आपण त्यांचं त्यांची स्थापना करू,
त्यांना आपण गुलाबजाम, त्याला आपण अं, मोदक देऊ.
मोदक पण देऊ. येस,
गणपती बाप्पाला खूप मोदक आवडतं.
हो ना.
हा.
हम्म.
गणपती बाप्पा
मोरया!
गणपती बाप्पा मो मंगल मूर्ती
मोरया मोरया,
मोरया! किती काय वाजते? गार नाही, गरम. गाडी वाज. अरे
गणपती बाप्पा
मोरया!
मोरया, मंगल मूर्ती
मोरया!
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया!
मोरया
मोरया!
गणपती बाप्पा मोर मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
मोरया.
मोरया!
तर आपण गणपती बाप्पांना बसूया आता छान.
गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
आणि मूर्ती बघा किती छान दिसते ही.
छान दिसते. अखंड दिवा लावलेला आहे मी.
अखंड.
आणि गणपती बाप्पा जेव्हा घरात येतं ना तर एक वेगळीच ऊर्जा असते, एक पॉझिटिव्हिटी असते आणि उत्साह असतो नऊ दिवसाचा. रोज आरती, मग छान छान प्रसाद बनवायचा, गोड खूप खातो. गणपती बाप्पाला जे जे पदार्थ आवडतात ना तर ते ते प्रत्येक, मला वाटतं ज्यांच्या ज्यांच्या घरात गणपती बाप्पा बसत असतील ना तर त्यांच्या घरात त्यांना रोज वेगवेगळे पदार्थ बनत बनवत असतील. म्हणजे कोणी आता पानमोदक पण खूप निघाले, पानमोदक, परत बर्फी, लाडू, मोदक, उकडीचे मोदक, परत दुसरे मोदक. आणि कोकणामध्ये तर एकदम उत्साहाने गणपती उत्सव होतो.
आता आम्ही काय केलेलं आहे, गणपती बाप्पाला स्थापन केलेलं आहे. आता मी काय करणार आहे, लगेच उकडीचे मोदक बनवणार आहे, स्वयंपाक करून घेणार आहे. ते झाल्याच्या नंतर नैवेद्य दाखवूया. अगोदर गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी करता येतात. मला असं वाटतं काही काही लोक सगळी तयारी करून घेत असतील, मग गणपती बाप्पा आल्याच्या नंतर मग सगळं पटापट नैवेद्य वगैरे दाखवत असतील. पण आता आहे ना जस्ट आमचा अजून थकवा गेलेला नाहीये. आम्ही जरी गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर आलेलो असलो तरी पण मग तयारी, मग तो थकवा ट्रॅव्हलचा तो तसाच आहे. त्यामुळे मग मी विचार केला अगोदर स्थापन करून घेऊया गणपती बाप्पाला आणि त्यानंतर मग हळूहळू सगळं करू. गणपती बाप्पासाठी ही कंठी आणली होती आम्ही, म्हणजे मागच्याच वर्षी आणली होती.
हे कोणती दिवा आहे?
आता आम्ही काय करतो, दर्शन करतो आणि फोटोज वगैरे काढतो ना. कसं आहे बाबू, कसं झालंय सिम्पल डेकोरेशन? छान आहे ना?
छान.
आवडलं तुला? चला आता राहिलेला जो स्वयंपाक आहे तो पूर्ण करते आणि लवकर उकडीचे मोदक बनवते आणि गणपती बाप्पाला सुद्धा नैवेद्य देते. चला.
Dove vivi anche?
This is Indian attire.
Sì, sì, tutto da indiano, vero.
Indian attire. It's called sari.
Toda India.
This is nath.
Vero.
This is jhumka.
Questa, questa no, questa.
Jhumka, yes.
Quanto costa uno così?
This is not gold. Artificial.
Fantasia oro.
Yeah, not gold.
Eh.
This is gold.
Quando vai in India portami uno e io te ne parlo.
India, India, yeah, India.
Quando vai in India.
तर त्या आजी होत्या आणि त्यांना हा आपला इंडियन अटायर खूप आवडला आणि हे विचारत होते हे गोल्डचं आहे का आणि काय म्हणजे कोणतं गोल्डचं, म्हटलं हे मंगळसूत्र गोल्डचं आहे. तर म्हणे खूप छान आणि खूप छान दिसते असं. आणि आपल्या भारताचं नाव घेतलं तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, इथल्या लोकांना एकदम असं खूप छान वाटतं. स्पेशली आपलं इंडियन अटायर असो, इंडियन फूड असो, इंडियन कल्चर असो, तर अट्रॅक्ट होतात इथली लोकं. तर ते बघून इतका अभिमान वाटला. आता जस्ट आम्ही मी मनोजला सांगितलं दोन तीन फोटोज काढा माझे, तर त्या आजी आल्या आणि आमच्या घराच्या त्या साईडलाच राहतात त्या आणि नेहमी परिबेलाला हाय बाय करत असतात.
मग त्यांना दाखवलं नाही कारण की त्यांना कम्फर्टेबल वाटेल की नाही.
चालले तिथे. हां, त्यांना कम्फर्टेबल आम्ही डायरेक्ट असं कॅमेराने शूट करत नाही, कम्फर्टेबल समोरचा नसतो तोपर्यंत. चला मग जायचं घरात. स्वयंपाक झालेला आहे, आता उकडीचे मोदक करायची तयारी. यावेळेस उकडीचे मोदक मी साचेचे बनवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे भारतातनं मी आता घेऊन आले होते, मी व्हिडिओसुद्धा बनवला होता, परत करंजीचा सुद्धा साचा आणलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी भरपूर अशा गोष्टी आणले, भरपूर अशा गोष्टी नाही, भरपूर अशा वस्तू आणलेल्या आहे भारतामधून. तर त्या मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार. म्हणजे हा गणपती बाप्पाचा उद्या येईल आणि वस्तूंचा आहे तो परवा येईल. तर आता पाच मिनटं वाफेमध्ये ठेवते, पाच ते दहा मिनटं, आणि त्यानंतर पटापट उकडीचे मोदक करायला सुरुवात करते. आणि इथे सुद्धा सारण बनवून झालेलं आहे. जायफळ पूड टाकलेले आहे, वेलची पूड टाकलेले आहे, काजू टाकलेले आहे, खसखस टाकलेले आहे, जेणेकरून चव अजून वाढते उकडीच्या मोदकाची. आणि हेच एवढं, ब्लेस you.
Thanks.
आणि एवढंच राहिलेलं आहे. हे झाल्याच्यानंतर <clears throat> नैवेद्य दाखवू आणि मग आरती करू आणि जेवण करू. चला, पिठाला छान उकड आलेली आहे. आता हे पीठ मी छान तूप लावून मळून घेते. आणि साच्याचे बनवायचे म्हटलं ना तर पटकन होईल, काय उशीर नाही लागत. कधी कधी असं होतं ना उकडीचे मोदक करायचे मग उशीर पण लागतो खूप, मग कधी कधी म्हटलंस म्हणूनच साचा घेतला का कधी कधी ठीक आहे.
पण आता उकडीचे मोदक परिवेला पण खायला लागलेत, त्यांना एवढे आवडत नव्हते अगोदर.
हो ना, परी पण एवढं आवडीने खाते, बेला खाते. चला आता मोदक बनवायला सुरुवात करू. अगोदर तूप लावून घेते मी, पहिल्यांदाच बनवते. चला आता अगोदर आहे ना हाताने ना सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे. आणि तूप याच्यासाठी लावलं का ते चिटकायला नको, आणि आकार मस्त येतो पण. सारण भरते आहे आता, प्लेन केलेलं आई किती छान आहे बघा, हे बघा इतकं भारी वाटते मला. बघा किती छान आकार आलाय ना.
मम्मा, मला पण बनवायचं.
हा तुला पण बनवायचं.
हा.
आमची बेला मॅडमला करायची आहे मोदक, म्हणून कधीची मागं लागली. टाकते अजून नाही, हेच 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 पसरवायचं असतं पूर्ण पसर. हां असं असंच आपलं बघून शिकतात मग.
हे
मी करून देते आमच्या बेलाला, मग बेला आमचे त्यामध्ये सारण भरणार. काय अकरा मोदक बनवून झालेले आहे आणि परिबेलाने पण एक एक मोदक बनवला. एकवीस मोदक बनवायचा विचार चालू होता, पण काय झालं एकवीस मोदक बनवले तर एवढे खाल्ले जाणार नाही आणि ते वेस्ट होईल. आपण नैवेद्य तर बनवतो गोड गण हा बाबू नाही, ती दीदी एकच बनवणार आहे बाबू. तर आपण तर गणपती बाप्पासाठी नैवेद्य तर बनवतोच, पण त्याच्यानंतर आपण खातो सुद्धा. मग मला असं वाटतं वेस्ट नको जायला, म्हणून मी अकरा मोदक बनवले आणि मग ते कसं संपून पण जातील आणि नैवेद्याला पण होऊन जाईल. आता मी स्टीमर ठेवलेला आहे, थोड्या वेळात आता हे मोदक आहे ते उकडून घेते. चालेल.
अकरा
अकला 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 अकरा
अकरा अकरा अकरा.
चालू राहते त्यांची लुडबुड.
अरे मग ना किती आहे?
मोदक आता आपण स्टीम करायला ठेवू. मस्त आकार आला. उकडीचे मोदक झालेले आहे बघा. आता हे आपण जे नैवेद्याचं ताट आहे, देवाचं जे ताट आहे त्यामध्ये काढून घेऊ. आणि दुसरा जो नैवेद्य आहे वरण भात भाजीचा, तो पण मी काढून ठेवलेला आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगीण सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
थोडं थांब, पाणी.
जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. तुम्ही बघितलं, नैवेद्य दाखवला, आरती झाली आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. तर जेवणामध्ये मी बनवलेले आहे वरण भात. भात अजून आहे, हा परत मी ताजा भात बनवला. इथे आहे फ्लावरची भाजी, इथे आहे मटकी, वरण, इथे आहे पापड आणि हे नाचणीचे हे पोंगे, भात, चपात्या. आणि आम्ही जेवण करायला बसतो आता. परीला पण वाढते, तिलाही भूक लागलेली. जेवण झाल्याच्या नंतर मग मी बोलते. आणि उद्यापासून हा ब्लॉग तर उद्या जाणार आहे, पण याच्यानंतरचे जे ब्लॉग्स येणार आहे ते रेग्युलर असणार आहे, डेली ब्लॉग्स येणार आहे, अपडेटेड व्हिडिओ असणार आहे. हे तुम्ही जे अगोदरचे व्हिडिओ बघत होते, आम्ही भारतात येण्याच्या अगोदर म्हणजे इथे युरोपला येण्याच्या अगोदर जे व्हिडिओ बघत होते ते तीन चार दिवसाचे हो तीन तीन चार दिवसा अगोदरचे होते. आणि हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही हा गणपती बाप्पा आले होते सात तारखेचा आहे. त्याच्यानंतरचे जे ब्लॉग्स आहे ते डेली रुटीनचे असणार आहे. जेवण झालं, किचनचं अजून आवरायचं बाकी आहे आणि परिवेलाला पण आता घेऊन जाते झोपायला, कारण की आता सध्या ना इंडियाच्या टाईमनुसार थोडंसं त्यांचं रुटीन आहे सध्या. एवढं तीन एक दिवसामध्ये बघितलं मी, तीन चार दिवसामध्ये तर आता नॉर्मल रुटीन होईल त्यांचं, कारण की इंडियाचा टाईम जेव्हा नऊ दहा वाजतात ना त्यांना झोपायला लागते परिबेलाला, आणि आठ एक दिवसानंतर मग सगळ्यांचं नॉर्मल रुटीन होऊन जाईल. आणि मला पण सकाळी लवकरच जाग येते, कारण की तिथल्या टाईमची सवय झाली होती एवढ्या दोन महिने. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला येते येते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटू नवीन. काळजी घ्या. Bye. Remember, you already subscribe.
Bye.